आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नवप्रविष्ट पोलीस शिपाई सत्र क्रमांक अडुसष्टचा दीक्षांत संचलन समारंभ संपन्न. नाशिक. देशसेवा करण्याचं सौभाग्य प्रत्येकालाच प्राप्त होते असे नाही, त्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतात आणि मगच देशसेवेच्या प्रक्रियेत सहभाग मिळत असतो. स्वतःसाठी व आपल्या कुटुंबासाठी सगळे जगतात, त्यात वेगळं असं काही नाही, परंतु देश प्रथम तर कुटुंब व स्वतः नंतर हा शुद्ध विचार आणि देशप्रेम मनाशी बाळगणारे खरे वीर म्हणजेच वर्दी परिधान केलेला जवान, मग तो लष्करी सेवेत असो की कायदा व सुव्यवस्था सांभाळणारा पोलीस, तो सर्वसामान्यांच्या कक्षेतून असामान्य कक्षेत प्रवेश करतो. महाराष्ट्र राज्याच्या नवप्रविष्ट पोलीस शिपाई सत्र क्रमांक अडुसष्टचा दीक्षांत संचलन समारंभ राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा येथील कॅम्प बाळेगाव मुख्य कवायत मैदान येथे संपन्न झाला. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक आठ गोरेगाव व गट क्रमांक सहा धुळे यांचा दीक्षांत संचलन समारंभात सहभाग होता. या प्रसंगी नवप्रविष्ट पोलिसांनी शपथग्रहण करत देशसेवेसाठी सदैव तत्पर व कर्तव्याचे प्रामाणिक पालन करण्याचा संकल्प केला. या दीक्षांत सोहळ्याप्रसंगी राज्य राखीव बलाच्या नवप्रविष्ट पोलिसांनी केलेल्या पासिंग आउट परेड उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले, तर या पोलिसांच्या कुटुंबियांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळून आले. यावेळी राज्य राखीव पोलीस बल महाराष्ट्र राज्याचे पोलीस उपमहानिरीक्षक मोक्षदा पाटील, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा नवी मुंबईचे समादेशक प्रभाकर शिंदे यासह अधिकारी, कर्मचारी व नवप्रविष्ट पोलिसांचे कुटुंबीय उपस्थित होते. आज माझ्या व माझ्या कुटुंबियांच्या आयुष्यातला अत्यंत आनंदाचा क्षण आहे. महाराष्ट्र पोलीस म्हणून भरती झालो. देशसेवा करण्याची संधी मिळाल्याने मी स्वतःला भाग्यवान समजतो. आज माझे आजोबा व वडील या जगात असते तर मला खाकी वर्दीत पाहून त्यांना खूप आनंद झाला असता. माझ्या आयुष्यातला इतका मोठा आनंदाचा क्षण साजरा करत असताना आज खऱ्या अर्थाने त्यांची उणीव भासत आहे, असे भावनिक उद्गार देवेश निकम यांनी काढले. माझ्या पतीचे निधन झाल्यानंतर एक मुलगा आणि मुलगी यांना कसं सांभाळणार हा यक्ष प्रश्न मला कायम भेडसावत होता. मी एल आय सी प्रतिनिधी म्हणून काम सुरू केले. यावेळी माझे आई वडील, बहीण भाऊ, दीर नणंद, नातेवाईक व हितचिंतक माझ्या पाठीशी ठाम उभे होते व तुझे मुलंच तुला खंबीर आधार बनतील असा दृढ विश्वास व्यक्त करत होते. वडिलांचे छत्र हरपल्यानंतर हसण्या खेळण्याच्या वयात कुटुंबाची जबाबदारी स्वीकारत कठोर मेहनत व परिश्रम करून माझ्या मुलाने महाराष्ट्र पोलीस दलात सामील होत इतरांसाठी एक आदर्श निर्माण केल्याचा मला अभिमान आहे, असे प्रतिपादन देवेशच्या आईने केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक किरण घायदार.